राजकीय वर्तुळातील मोठी बातमी. शशिकांत शिंदे शरद पवारांच्या पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष झाल्याची घोषणा. आमच्या विभागाची टीम सर्व तांत्रिक आणि व्यवस्थापनात्मक बाबी हाताळण्यास सक्षम आहे, असा मला विश्वास आहे. राज ठाकरे यांच्या विधानावर आशिष शेलारांचं प्रत्युत्तर. AI base तंत्रज्ञयुक्त 900 कॅमेरे व्याघ्र प्रकल्पात. आता AI base तंत्रज्ञयुक्त 900 कॅमेरे व्याघ्र प्रकल्पात लावले जाणार असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाची पाहणी केली. या विमानतळावर आधुनिक आणि स्मार्ट सुविधा देण्यात येणार असून त्यात 360 degree baggage barcode scanning system असणार आहे, मुख्यमंत्र्यांनी दिली माहिती. मुंबई पुणे प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी आनंदाची बातमी. आता मुंबई ते पुणे एक्सप्रेस वरील अंतर 6 किलोमीटरने कमी होणार.